कोण बोलतंय?
हा, मी कीर्ती गायकवाड बोलते भैया.
हां हां, बोला ना ताई.
हा ताई, भैया मी मागच्या वेळेस पण आमचे भांडणं झाले होते, त्या लोकांची मी तक्रार केली होती तुमच्यापाशी. तर ते बोलले होते की पुढच्या वेळेस त्यांनी मारहाण काय केली तर आम्हाला सांगा म्हणल्यावर मी कॉल केले. आज सकाळी मी एकटी घरात असताना मला मारलेत त्यांनी.
कोणी मारलं?
टायगर ग्रुपचे. म्हणजे आमचे हे ते मामाचा आहे आमचा.
कोणी मारलं?
आणि मागे केस केली होती, मी त्यांना सांगितलं होतं.
अच्छा. हां हां.
म्हणजे माग केस केल्यावरती भैया एकदा तुळजापूर मधले आहेत, त्यांचा काही कॉन्टॅक्ट नंबर नाहीये माझ्याकडे. त्यांनी येऊन बोलले होते, त्यांनी आम्हाला बोलले की तुमचं ते घराचं आहे, तर घराचं आहे म्हणून आम्ही काय बोललो नाही. बरं पुढच्या वेळेस तुम्हाला मारहाण काय झाली तर मला कॉन्टॅक्ट करा म्हणले. तर मला कॉन्टॅक्ट काय भेटला नाही, युट्यूबवरून तुमचा नंबर भेटला म्हणून मी तुम्हाला कॉल केले.
अच्छा अच्छा, तुळजापूरचे म्हणजे सचिन भाऊंना कॉल केलता का तुम्ही?
हां.
मग भाऊ आलते का तुमच्याकडं?
नाही, फोनवरच बोलले होते, त्यांना पण बोलले होते ते.
हां हां हां.
हा, पण ह्या वेळेस मी घरात एकटी असताना मला तिघा चौघांनी मारहाण केली आहे सर. माझे कपड्यांना कपडे फाडले ती.
बरं, हानमार करणार कोण आहे? मामा आहे का?
हा, मामा, त्याचे दोन मुलं, त्याचा तो कोण आहेत दोन तीन माणसं त्याच्यापाशी.
बरं, मग नेमकं कारण काय ताई एवढं कपडं फाडस्ताव हानमार करण्याचं?
सर, माझ्या मम्मीचे आणि त्यांचे भांडणं आहेत.
हां.
हा, मग मी तिथं त्यांच्या बाजूला राहते तर ते मला पण मारहाण, म्हणजे 2-3 वेळेस मारहाण केली, आमचा रिक्षा फोडला. तर भैयांना मी सगळं सांगितलं, त्यांना मी सगळे व्हिडिओ वगैरे पाठवले होते. पण आता रिक्षा फोडताना आम्ही त्यांना बघितलं नसल्यामुळे त्यांनी आम्हाला कुणी काय बोलूच दिलं नाही. पण त्यांनीच फोडला होता हे खरं आहे, कारण त्यांनी घरात घुसून मारलं होतं आम्हाला आणि माझ्या नवऱ्याला. ते घरात घुसून मारल्यामुळे मी केस केली. केस केल्यामुळे त्यांनी पुन्हा नंतर अजून एकदा मारली मला. मग ते रिक्षा.
मग केस केली, मला सांगा ताई, तुम्ही केस केली बरोबर पोलीस स्टेशनला.
हो.
मग का पोलीस प्रशासन मदत नाही करत?
नाही सर, काहीच बोलले नाही ते.
बरं, कुठल्या पोलीस स्टेशनला तुमची कंप्लेंट आहे?
आमच्याकडे तुळजापूर पोलीस स्टेशन. किती 7-8 NC आहे ती सर आमच्या त्यांच्याकडे, त्यांच्या नावच्या. आणि ते जेवढे NC आहे ती सगळ्या खऱ्या आहे ती.
अच्छा अच्छा, तुळजापूरमध्ये का?
हा, आणि काय ते पैसे भरतात, येते ती ना आम्हाला धमकी देतात, तुम्ही किती केस करायचे करा, आम्ही पैसे भरणार आणि येणार म्हणते ते.
अच्छा अच्छा, म्हणजे पैशाचा माज आहे का? मग त्यांना काय समजत नाही का एका लेडीज सोबत कसा व्यवहार करायचा, कपडे फाडस्ताव मारायचे का?
हा.
चालेल, ठीक आहे ताई, काय हरकत नाही. मी नंबर सांगतो, तो नंबर घ्या.
हा, एक मिनिट.
नंबर देतो तुम्हाला, कॉल करा भाऊंना. समोर समोर विषय तुमचं मिटून जाईल.
हा. हो हो.
त्यांना असं तसं सोडू नका ताई. तुम्हाला इतकं कपडे फाडस्ताव मारहाण केले ना त्याने.
सर आत्ताच मी पोलीस स्टेशन पासून आत्ताच आले बघा. आत्ताच अजून तशाच अवतारात आहे. माझ्या घरातलं सामान बाहेर फेकलं, माझ्या घरातलं वस्तू फोडल्या, पण मी फोडा लागले होते तरी मी काय बोलले नाही. मी उचला लागले तर उचलाल्यावर सामान उचलालीच का म्हणून मला मारले ते अजून.
अच्छा, किती वर्षापासून हा मॅटर चालू आहे ताई?
सर आत्ताच 6-7 महिने झालं. सर घर आमचंच आहे, आमच्याच घरात शिरल्या ती आणि आता आम्हालाच मारहाण पण करतात सर.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकाच घरामध्ये राहताय का?
हा, म्हणजे एका नाही, म्हणजे त्यांनी वेगळ्या रूम मध्ये राहते, ते आमच्याच घरात शिरल्यात, पण ते मी एका रूम मध्ये राहते.
अच्छा. मग तुम्ही तर सर्व हकीकत घडलेली तुमच्यासोबत मला असं मारलं ते वगैरे सांगितलं का साहेबांना मग?
हो, इथे जे टायगर ग्रुपचे सचिन भैया आणि दुसरं इथे आहेत एक काय तर.
नाही नाही, पोलीस स्टेशनला हे सर्व सांगितले का हकीकत तुमच्यासोबत काय प्रकार घडला तो?
हो, NC आहेत आमच्याकडे, अर्ज आहेत सर, सगळं आहे आमच्याकडे ते.
मग पोलीस प्रशासन कशाबद्दल मदत करत नाही तुम्हाला? तुमच्यासोबत इतकं हे घडतंय तर कधी काही जर कधी काय झाले तर मग याला जिम्मेदार कोण राहणार हा?
त्यांनी आता मी लास्ट स्टेपला आले भैया.
चालेल, ठीक आहे ताई, तुम्ही रडू नका. हा नंबर घ्या, तुम्ही भाऊंना कॉल करा, काय टेन्शन घेऊ नका. तुळजापूरमध्ये तुमची कंप्लेंट चालू आहे ना?
हो.
हम्म.
आणि सर ते म्हणजे काय बोलतात की आम्ही पैसे भरतो, तुम्ही आम्ही येतो माघारी, तुम्हाला काय करायचं करा सरळ. आणि पुन्हा येऊन मारतात. आणि सर कसं आहे, माझे वडील अपंग, माझा भाऊ एक आहे, माझी मी आजारी, माझी मम्मी आजारी, माझे मेडिकल सुद्धा रिपोर्ट बघा मला काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आणि तसल्यामध्ये त्यांनीच आमचा फायदा घ्यायलात सर.
ठीक आहे ताई, तुमच्या विरुद्धात जर 100 लोक असले ना तरी तुम्ही फक्त एकनिष्ठ राहा, तुमचे कंप्लेंट चालू शकते.
एवढंच आम्ही आहोत सर. आम्हाला काय खूप त्रास झालाय सर. आजीला पण, मी आजी सोबत राहते, आजीला तर इतकं मारलं, आजीला काल मारलं, पण आम्ही बोललो जाऊ दे बोललो, तर आज येऊन मला शिवीगाळी करत होता तरी पण मी काय बोलले नाही. तर आज तर डायरेक्ट घरात शिरून मारलेच. मी एकटी आहे, आजी आहे, म्हातारी आहे, काय होईल म्हणून मी शांत बसले, तर आज त्यांनी मला डायरेक्ट मारले. तर कपडे मी अजून त्याच अवतारात आहे, मी काहीच हे केलं नाही. पोलीस स्टेशन पासून येऊन घरात येऊन तुमचा युट्यूब वर नंबर सर्च करून मग घेतले.
चालेल, टेन्शन घेऊ नका ताई, तुम्ही लगेच त्या नंबरला कॉल करा आणि नंतर मला कॉल बॅक करा बरं काय बोलतात. हं?
हो हो,
हं. चालेल, कॉल करा लगेच त्या नंबरवरती. माझं नाव सांगा, विशाल गुजर नंबर दिला म्हणून. हां.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद भैया.
हां हां.
हॅलो भैया, त्यांनी फोन उचलला नाही ती.
फोन नाही उचलत का?
हा.
अच्छा अच्छा, नाव काय बोललं तुमचे ताई?
कीर्ती गायकवाड.
कीर्ती गायकवाड ना?
हम्म.
चालेल चालेल, एक मिनिट हा.
हम्म.
साहेबांचा नंबर आहे का बोललो?
हा आहे आहे, मी आणलाय.
आणलाय का?
हो.
कॉल वगैरे उचलतात का ते साहेब?
हो उचलते. मग घेऊ का कॉम्प्रेसवर भैया तुम्हाला?
एक मिनिट, मला त्यांचं नाव आणि
नाहीतर तुम्हाला नंबर पाठवते त्यांचा भैया.
नाव आणि नंबर सांगा ताई. चालू मध्ये कोण आहेत ते? हवालदार आहेत की कोण साहेब वगैरे आहेत का?
मग मी ते हवालदार आहेत का कोण आहेत? बीट जमादार.
बीट जमादार का? बरं.
हा.
तुमचं नाव काय तुम्ही?
हा,
नाव नाव तुमचं?
कीर्ती गायकवाड.
कीर्ती ना?
हा.
एक मिनिट. बरं, त्या साहेबांचं नाव सांगा मला.
खांडेकर ना? PI साहेब खांडेकर आहे ती.
नंबर कुणाचा आहे तुमच्याकडं?
दोन्ही पण आहे, PI सरांचा पण आहे आणि लोखंडे, गुरु नानक लोखंडे सर म्हणून आहे ते.
बरं, कंप्लेंट कुणाकडे आहे त्या साहेबांचा नंबर द्या मला.
हा, गुरु नानक सरांकडे आहे, लोखंडे सरांकडे.
एक मिनिट. गुरु नानक लोखंडे का?
हा.
गुरु नानक लोखंडे. बरं, सांगा नंबर मला ते.
थांबा एक मिनिट हा भैया. 94 भैया.
94.
21.
21.
35.
35.
44.
ओके ताई, बोलतोय मी पण जरा बाहेर कॉल बॅक करतो तुम्हाला. हा.
हो हो.